माझ्या कथेचं नाव आहे आणि भूत जन्माला आलं. बाळ, आज रात्री आपल्या शेतात तुला राखणीला जायला पाहिजे, वडिलांनी मला सांगितलं. माझी तब्येत जरा बरी नाहीये, तेव्हा आजच्या दिवस तूच शेतात राखणीला जा. मी बरं म्हणालो. आमच्या शेतात ऊस, भुईमूग, भात ही मुख्य पिकं असायची. शिवाय काकडी, दोडका, वरण्याच्या शेंगा, मुळ्याच्या शेंगा, मेथी, पोकळा इत्यादी भाजीपाला पण केलेला असायचा. शिवाय शेतामध्ये हापूस आंबा, पेरू, काजू इत्यादी कलमी झाडं लावलेली होती. शेतामध्ये रात्रीच्या वेळी भुरट्या चोऱ्या व्हायच्या, त्यामुळे रात्री शेतात राखणीला जावं लागायचं. मी जेवलो. काठी, कुऱ्हाड, खुरपं, कोयता आणि घोंगडं घेऊन शेताकडे निघालो. आमच्या घरापासून साधारण अर्धा किलोमीटर अंतरावर आमचं शेत होतं. शेतामध्ये एक खोप होती. खोप अशीच उसाचा पाला, गवत, नारळीची पानं यासारख्या गोष्टींनी बांधलेली होती. मध्यभागी आधारासाठी एक बांबू उभा होता. खाली जमीन शेणानं सारवलेली असायची. खोपीमध्ये एक मातीची घागर, तांब्या, पेला, जरुरीपुरतं अंथरूण पांघरून एवढंच साहित्य असायचं. त्याला एक दार पण असायचं. पण एकदा खोपीत जाऊन दार बंद केलं की कसं प्राणी मात्रापासून सुरक्षित वाटायचं. अंथरुणावर पडलं की छान झोप लागायची. खोपीमध्ये कंदील टांगलेला असायचा. त्या उजेडात एखादं पुस्तक किंवा पेपर वाचायचा. डोळं मिटायला लागलं की कंदील बारीक करून झोपी जायचं. त्या दिवशी रात्री वाचता वाचता मला जवळजवळ 11 वाजले. कंदील बारीक करून दरवाजा बंद करायला बाहेर आलो आणि तो प्रकार घडला. प्रथम थोडासा लालसर तांबूस प्रकाश दिसला, नंतर तो बंद झाला. परत प्रकाश दिसला, परत बंद झाला. मी थोडासा पुढे झालो. झाडाच्या आडाने काही दिसेना. मग आणखी थोडा पुढे गेलो. मग मला लालसर तांबडा प्रकाश दिसला. थोडं पुढे गेल्यावर मला दिवटीसारखं काहीतरी दिसलं. होय, दिवटीच होती ती. ती थोडी उंच जायची, परत खाली जायची. मी घाबरलो. मी परत मागे आलो. पण ते काय असावं याची शहानिशा करायची ठरवलं. थोडी थंडी होती, गार वारं सुटलं होतं, म्हणून जाड काळं घोंगडं अंगावरती गुंडाळलं, डोक्याला टॉवेल बांधला, कुऱ्हाड पाठीमागं कमरेजवळ खोचली, हातात काठी घेतली आणि ते प्रकाशाच्या दिशेनं चालू लागलो. 5 मिनिटं चालल्यानंतर मला त्या दिवटीचा प्रकाश स्पष्ट दिसला.
दिवटी कधी वर जायची तर कधी खाली जायची. मी जिथं उभा होतो तिथं खाली नदीचं पात्र होतं. पात्र थोडं उथळ होतं, त्यामुळे पाणी थोडं कमी होतं. मी मात्र पात्रापासून खूपच उंच अशा काठावर उभा होतो. नीट पाहिल्यानंतर मला असं दिसलं की दोन मुलं नदीच्या पात्रात बहुतेक खेकडी धरायला आली असावीत. बराच वेळ मी अंधारात उभा होतो. सरावल्यामुळं मला पात्रातील ती दोन माणसं ओळखायला आली. त्यातील एक आमच्या गल्लीतला डोंगऱ्याचा दगड्या होता. तो खूप दारू प्यायचा आणि अशी खेकडी धरून विकायला जायचा. त्याची पण तो दारू प्यायचा. त्यानं हातात दिवटी धरली होती. दुसरा होता बोडक्याचा भिक्या. खेकडा धरताच दगड्या हातानं त्याच्या पुढच्या दोन नांग्या धरायचा, मोडायचा आणि भिक्याच्या पिशवीत टाकायचा. भिक्याच्या हातात खुरपं आणि पिशवी होती. मोठ्या खेकड्याच्या पुढच्या चावणाऱ्या नांग्या मोडून त्यांनी पिशवी भरत आणली होती. थोड्या वेळानं दगड्याचं लक्ष चुकून वर नदीच्या पात्रापासून वर काठावर लक्ष गेल्यावर त्याला मी दिसलो. अंगावर काळं घोंगडं, डोक्याला टॉवेल, हातात काठी बघून क्षणभर त्याची नजर विस्फारली. खालून बघितल्यामुळं माझी उंची त्याला झाडाच्या उंची इतकी वाटली असावी. अंधारामुळं क्षितिजावर झाडाच्या शेंड्या इतकी माझी काळी सावली एकदम दिसताच त्यानं हातातली दिवटी खाली टाकली आणि भूत अशी आरोळी ठोकली आणि पळत घरचा रस्ता धरला. भिक्याला दगड्या का पळतोय ते कळेना. त्याने एकदा वर कड्याकडे पाहिलं, त्याला पण मी शांत उभा असलेलो दिसलो. अंगावरील काळंभोर घोंगडं काठी बघून त्यानं हातातली पिशवी आणि खुरपं खाली टाकलं. भूत भूत अशी बोंब ठोकत दगड्याच्या मागणं पळायला सुरुवात केली. मी त्याला अरे भिक्या, अरे दगड्या, मी हाय अशा हाका मारायला सुरुवात केली. पण त्यांनी भूत आपल्याला हाका मारायला लागलंय अशी समजूत करून जोरात पळायला सुरुवात केली. त्याने आपलं घर गाठलं. मी त्या उंच कड्यावरून खाली पात्रात उतरलो. दिवटी उभी केली. जिवंत खेकडी पाण्यात निघून गेली होती. पिशवीत नांग्या मोडलेली खेकडी बरीच होती. मी पिशवी उचलली. खुरपं, पिशवी आणि दिवटी घेऊन मी खोपीत आलो. मी भूताला घाबरायचं सोडून मलाच भूत समजून ही पोरं पळून गेली होती. उद्या सकाळी त्यांची खेकडी, पिशवी आणि खुरपं घरी नेऊन देता येईल असा विचार केला. खोपीमध्ये कंदील बारीक करून खोपीचं दार लावून निवांत झोपी गेलो. सकाळी उठलो. मातीच्या घागरीतलं पाणी घेऊन तोंड धुतलं आणि घराकडे जाऊन त्यांच्या वस्तू परत द्याव्या असा विचार केला.
भिक्याच्या घराजवळ आलो. त्याच्या घरात व दारात बरीच गर्दी जमली होती. मी त्यातल्याच एकाला हळूच विचारलं, काय झालंय? गर्दी कसली? भिक्याला रात्री भूतानं झपाटलंय. आल्यापासून भूत भूत करायला लागलंय. तापानं फणफणलंय. 2 ताप आहे. डॉक्टर आल्यात, त्यांनी इंजेक्शन केले, सलाईन लावलंय. एवढं सगळं ऐकल्यावर मी तिथं एक मिनिट सुद्धा थांबलो नाही. ते भूत नव्हतं, मी होतो हे सांगायचं धाडस मला झालं नाही. संध्याकाळी दगड्याच्या घरावरून चक्कर मारली तर दगड्या किंवा त्याच्या घरची मला कोणीच दिसेनात. दाराला कुलूप होतं म्हणून चौकशी केली तर दगड्याला कोल्हापूरला CPRला ऍडमिट केले असं समजलं. माझ्यामुळं 2 माणसं आजारी पडलीत याची रुखरुख मनाला लागून राहिली. पण मी काय करू शकत होतो? रात्री मीच होतो असं सांगून सुद्धा घरच्यांना पटलं नसतं, आणि जरी पटलं असतं तरी आमच्या पोरांना तुम्ही भीती घातली, भ्या धावलं असा शब्द आला असता. तेव्हा मी शांत राहायचं ठरवलं. 4-5 दिवसांनी मला भिक्या गाठ पडला. त्याला मी विचारलं, 4 दिवस कुठं होतास, दिसला नाहीस? बरं नव्हतं, ताप आलता, खेकडी धरायला मी आणि दगड्या गेलतो, तिथं आम्हाला भूतानं झपाटलं, भिक्या म्हणाला. अरे हो, मी तिकडं नदीकडे जात होतो, तिथं मला तुमची पिशवी, खुरपं आणि दिवटी सापडली. तुमची काय ती? मी विचारलं. होय, आमचीच. मी त्याचं खुरपं पिशवी परत दिली आणि विचारलं, दगड्या कुठं आहे? तो CPR मध्ये ऍडमिट आहे, अतिदक्षता विभागात हाय, ऑक्सिजन लावलाय, व्हेंटिलेटर का काय म्हणतात त्यावर तो हाय, त्यानं आपल्या भाषेत सांगितलं. मला अतिशय वाईट वाटलं. दगड्या बरा होऊन लवकरात लवकर परत यावा अशी देवाजवळ प्रार्थना केली. धन्यवाद.